नमस्कार. भारतीय निवडणूक आत्ता सध्या जोरात चालू आहे. शेवटच्या काही आता फेजेस राहिलेल्या आहेत. पण भारतीय निवडणूक अमेरिकेमध्ये स्थायिक झालेल्या भारतीयांच्या दृष्टिकोनातून ही आपण मालिका करतोय अमेरिकेतून. मी रवी पत्की Loksatta.comवर सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ता मी हार्वर्ड विद्यापीठाच्या बाहेर उभा आहे, ज्या विद्यापीठाने अमेरिकेमधले अनेक अध्यक्ष त्यांना शिक्षण दिलं आणि हे अध्यक्ष इथून शिक्षण घेऊन तयार झाले आणि अतिशय नावाजलेले राष्ट्राध्यक्ष इथून तयार झाले, या विद्यापीठाने अमेरिकेला दिले. तर या पार्श्वभूमीवरती या विद्यापीठाचं महत्त्व काही आगळंच आहे. आपल्याबरोबर आत्ता आपल्या अभिमानाची गोष्ट आहे म्हणजे मूळचे सांगलीचे आणि इथे येऊन गेली 25 वर्ष स्थायिक झालेले आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये अतिशय उच्च पदस्थ असे असलेले महेश डंके आपल्याबरोबर आहेत. महेशजी, Loksatta.comवर तुमचं स्वागत आहे.
Thank you, thank you Raviji, thanks for the opportunity.
Yes, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की, आणि सगळ्या भारतीयांचं प्रबोधन होईल या दृष्टीने प्रश्न आहे की भारतामधलं जे इलेक्शन असतं, निवडणूक, तो एक मोठा सण असतो आणि 140 कोटी लोकांचा त्याच्यामध्ये पूर्ण इन्व्हॉल्वमेंट असते, प्रचार प्रसार जोरदार असतो,
अगदी. हो हो,
ध्वनिक्षेपक असतात, पॅम्फलेट्स असतात, होर्डिंग्ज असतात, मोठ्या मोठ्या सभा असतात, रोड शो असतात, 900 चॅनल्सवरनं प्रसारण चालू असतं. तर एक 2 ते 3 महिन्याचा मोठा राष्ट्रीय सणच असतो.
अगदी.
त्याच्या तुलनेमध्ये अमेरिकेमध्ये जेव्हा निवडणूक असते त्यामध्ये प्रचार प्रसिद्धीचं माध्यम काय असतं? आणि कारण फार असं काही टीव्हीवर देखील आम्हाला दिसत नाही की लोक आरडाओरडा करतायत आणि स्पीकर्स लावून प्रचार चालू आहे.
अगदी बरोबर.
तर इथे नेमकं प्रचार नेमका होतो कसा?
Okay, sure sure. तर योगायोग बघा की आपण इथं हार्वर्डवर आहोत आणि जसं तुम्ही म्हणलं की USचे खूप सारे प्रेसिडेंट्स आहेत, ते इथून एज्युकेटेड होऊन गेलेले आहेत.
हो, बरोबर.
म्हणजे ते रिपब्लिकन्स असतील किंवा डेमोक्रॅट्स असतील, तर त्यांची जी विचार पद्धती आहे किंवा जे काही पॉलिटिकल कॅनव्हसिंगची जी बेसिक फंडामेंटल्स आहेत ते सगळे इथं रुजू झालेले आहेत, इथं सगळे त्यांच्याकडून ते म्हणजे शिकलेले आहेत. तर इंडियामध्ये तुम्ही जसं म्हणला की प्रचार होतो आणि तो ओपन असतो, म्हणजे पॅम्पलेट जातात, कार्यकर्ते घरोघरी जातात, नंतर मोठमोठे होर्डिंग्स आणि बोर्ड्स आणि जीपमध्ये मधून प्रसार. तसं अमेरिकेमध्ये हा प्रचार असतो तो सटल असतो. It is a very well oiled machine.
तर म्हणजे काय, तर इथं जो प्रचार होतो तो हा तुमच्या मेल बंद होईल, ईमेल बंद होईल किंवा सोशल मीडिया आहे, जसे इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, त्याच्या थ्रू केला जाईल. तर थोडक्यामध्ये काय सांगायचं काय, तर just to give a background की ज्यावेळी फायनल प्रेसिडेन्शियल इलेक्शन असते USमध्ये, म्हणजे त्यावेळी दोन पार्टीज टिपिकली डॉमिनेट करतात, रिपब्लिकन आणि डेमोक्रॅट. तर या दोन्ही पार्टीचे जे कॅन्डिडेट्स आहेत तर ते आपापल्या पार्टीमध्ये प्रायमरी इलेक्शन म्हणून असते. मग ज्याच्यामध्ये आता की ट्रम्प आहेत, आता ते रिपब्लिकन साईडनं इलेक्शनला उभा राहतील, तर त्यांना ते तिकीट मिळण्यासाठी किंवा उभारण्यासाठी ते रिपब्लिकन पार्टीतल्याच मोठमोठे जे नेते असतात त्यांच्याशी ते कॉम्पीट करतात. आणि ती जी टसल असते, ती स्पर्धा असते, ती अतिशय अमेझिंग असते. मग त्याच्यामध्ये महत्त्वाचं साधन जे वापरलं जातं ते म्हणजे डिबेटिंग, ज्याच्यामध्ये जे कॅन्डिडेट्स एका वेळी स्टेजवर येतात आणि मग they talk about different aspects, म्हणजे इमिग्रेशन इश्यू असेल, टॅक्सेशन असेल, फॉरेन पॉलिसी असेल, नेटो रिलेशनशिप असेल, तर याच्यावर ते अतिशय डिटेलमध्ये जाऊन चर्चा करतात. फक्त त्या पॉलिसीवरच नाही, तर तो कॅन्डिडेटची बॅकग्राऊंड काय आहे, त्याच्या प्रिव्हियस पॉलिसीज काय होत्यात, प्रिव्हियसली त्यांना कुठल्या पॉलिसीला सपोर्ट केलं, कुठल्या ओपिनियन त्याचे होते, त्याचं पूर्ण ह्याची शहानिशा त्याच्यामध्ये केली जाते. आणि तो जो कॅन्डिडेट येतो, तो कॅन्डिडेट एकदा रिपब्लिकन पार्टीचा आला किंवा डेमोक्रॅटचा आला की ती पूर्ण पार्टी ही युनिफाईड होते आणि they support it wholeheartedly, right? तर आता म्हणजे सटलनेस जे तुम्हाला सांगितलं, तर त्या सटलनेसमध्ये बघा की काय असतं की तुम्हाला एखादी ईमेल येईल किंवा फोन कॉल येईल आणि ते तुम्हाला विचारतील की "Are you interested in talking to us about immigration policy or let's see some health care issues?" आणि त्याच्यानंतर they will try to profile you based on your answers, right? आणि मग ते पॉलिटिकल कॅनव्हासिंग चालू होतं. आता कॅनव्हासिंग प्रिन्सिपल्स आहेत ती सेमच आहेत. म्हणजे आपण काय करतो की the candidates, all the people they are supporting you, you wanted to keep them intact. जे अनडिसायडेड आहेत तर त्यांना आपल्याकडे खेचून आणण्याचा प्रयत्न करतो किंवा जी लोक अगेन्स्ट आहेत त्यांचं मतपरिवर्तन होतंय का, राईट, ते करायचा प्रयत्न करतात ते.
तर हे जे सर्वेज आहेत त्याच्यातून once they profile you, then they will feed you through the Facebook ads, right? They will feed you through Instagram or maybe in WhatsApp, they will include you in some WhatsApp group. And in fact, in some cases, somebody will come and directly talk to you on the phone. आणि the chances are very high that when you talk to a person and then remove the apprehensions, तर खूप सारे तुमचे जे म्हणजे मिसकम्युनिकेशन झालं असतं, मिसअंडरस्टँडिंग झाली असते, ती निघून जाते आणि there are very high chances की तो तुम्हाला वोटिंग करेल. पण ह्याच्यामध्ये कुठेही गाजावाजा होत नाही. कुठेही म्हणजे 1 लाखाची सभा झाली आहे, 5 लाखाची सभा झाली आहे किंवा कुठं आरडाओरडा चालला आहे असं होत नाही. इव्हन इलेक्शनच्या दिवशीसुद्धा तुम्हाला बघा की सिनियर सिटीजन्स ते प्लेकार्ड घेऊन उभे असतात, राईट? आणि त्या प्लेकार्डवर लिहिलं असतं की वोट रिपब्लिकन्स, वोट डेमोक्रॅट्स, ट्रम्पना वोट करा किंवा बायडनना वोट करा. पण अदर दॅन that घोषणाबाजी होत नाही. तर it is very sophisticated, very well oiled आणि I think is a very cost effective way of running elections. तर हो, म्हणजे आता माझा इंडियाला जो एक्सपिरियन्स आहे आणि इथला तो त्याच्यामध्ये खूप सारी तफावत आहे. Though the objective is the same. म्हणजे essentially you canvass for your candidate and try to get as many votes as possible.
तर इथे अमेरिकेमध्ये जे निवडणुकीचं तंत्र आहे, प्रचार तंत्र, हे इथल्या संस्कृतीप्रमाणे डिझाईन झालेलं आहे. आपल्या इकडचं जे प्रचारतंत्र आहे ते आपल्या संस्कृतीकरता आपल्या तिथे राहणाऱ्या लोकांना समजेल असं त्या पद्धतीने डिझाईन झालेलं आहे आणि त्या पद्धतीने प्रचार होतो. कुठली पद्धत चांगली कुठली वाईट हा इश्यू नाहीच आहे. आपल्याला समजून घ्यायचं आहे की दोन संस्कृतीतला, प्रचार प्रसिद्धीच्या संस्कृतीमधला फरक काय हे समजून घ्यायचं आहे. प्रचाराचं मुख्य तंत्र आहे प्रत्येक माणसाचा, नेत्याचा प्रत्येक नागरिकाशी होणारा संवाद हा अतिशय महत्त्वाचा आहे. या तंत्राला आपण कुठेही फाटा देऊ शकत नाही. हे फार महत्त्वाचं मानवी मूल्य आहे संवादाचं, हे महेशजींनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे. मी रवी पत्की, Loksatta.com करता, हार्वर्ड युनिव्हर्सिटी, अमेरिका.